ये करणार प्रत्येक जितल्यावर हो हाय

काय समोर दिसत आणि त्यामध्ये अं प्रतिबंध कारवाया असतील अवैधशास्त्र ही अग्निशास्त्र असतील किंवा इतर असतील त्यांच्यावरची कारवाईवरची कारवाई आणि इतर ज्या अनुषंगाच्या काळामध्ये प्रतिबंध असता या सर्वांचा एक आढावा या निमित्ताने घेतला आणि त्यानंतर वीस तारखेला मतदान आहे तर वीस तारखेचं मतदान त्या दिशांमध्ये खत पुणे असला पाहिजे पण कोणत्या ठिकाणी बंदोष असला पाहिजे त्याचं नियोजन त्यांचं काय आहे याचा मी तुमचा आढावा घेतला आणि एकंदरीत मला असं वाटतं की चांगली तयारी झालेली आहे आणि त्यामुळं निवडणूक पार निवडणुकीला तुमचा विश्वास आहे आणि यानंतर मी गावांपैकी सर्वांकडे शिकवून मतदान करणं या आंदोलनचं कर्तव्य नाही तर आपला हा सुद्धा देखील आहे त्यामुळं हा हक्क आपण सर्वांनी बजावला पाहिजे सर्वांनी

तो वापर आपण आजपासून मोठ्या प्रमाणामध्ये वाढवणार आहोत प्रत्येक परिस्थितीच्या हातीमध्ये वाढणार आहोत आणि याचा मुख्य जो आहे हा ज्या काही आचलित चाललेल्या आहेत त्या दुर्च्या काळामध्ये काही प्रकार घेऊ शकतात काही आचर्सित उल्लंघनाचे प्रकार देऊ शकतात किंवा त्याचे काही करण्याचा या सर्वांवर पूर्णपणे नजर असणं आणि कुठलाही एरिया कव्हर करणं हा या उद्देश आहे त्यामध्ये आपले जास्त जास्त गोष्टी एरिया असतील